जय शिवराय सगळ्यांना. तर आज तुम्ही म्हणता जय शिवराय कस काय, तर आज बनवलेली आहे चिकन दम बिर्याणी. आता चिकन मटन म्हणलं की देवाचं नाव तर माणूस घेऊ शकत नाही, तर त्याच्यासाठी आपण महाराजांचं नाव घेतलेलं आहे. तर मस्त अशी सुटसुटीत एक नंबर अशी चिकन दम बिर्याणीची रेसिपी आज आपण बघणार आहोत, ती पण हंडीमधली एकच नंबर दिसता म्हणजे दिसताक्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी सुटसुटीत झालेली. बघू शकता तुम्ही किती भारी दिसायला लागलेली आहे. तर याची रेसिपी बघूया. तर मस्त असं फ्रेश चिकन आणलेलं आहे आपण, स्वच्छ धुवून पण घेतलेलं आहे त्याला. आणि इकडे काही मसाले दही घेतलेलं आहे, ते पुढं मी सांगतेच तुम्हाला. तर आता पहिलं काम म्हणजे आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. चिकन म्हणलं की पहिलं कांदा फ्राय करून घेणे. आता एकदम बारीक असा कांदा आपण कट करून घेतलेला आहे उभा. आणि आता इकडे तेल पण छान असं गरम झालेलं आहे आपलं. आपण कांदा आता छान तळून घेऊ, तर कारण की चिकन मॅरिनेट करायला पण आपल्याला कांद्याची गरज आहे, म्हणून आधी कांदा तळून घ्यायचा बिर्याणी बनवताना. मस्त असा थंड झाल्यावर कुरकुरीत पण होतो. एकच नंबर. आज हंडीतली जी मातीचं भांडं पण होतं म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर आपण इकडं बघा बिर्याणीसाठी बासमती तांदूळ घेतलेला आहे, बिर्याणीचाच तांदूळ आहे तो. तर आपल्याला त्यांनी म्हणजे त्याला एक तासभर आपण भिजवून घेतलेला आहे, कारण की तांदूळ जेवढा जास्त भिजवता तेवढा जास्त लांबतो तो, त्याच्यामुळं होईल तेवढं जास्त भिजवून घ्यायचा. मी एक तासभर भिजवून घेतलेला आहे. आणि मस्त इकडं बघू शकता आपला कांदा छान असा गुलाबी रंगपर्यंत परतला होता, आता छान लालसर दिसायला लागलेला आहे. मस्त असा लाल झाला की आता आपण काढून घेऊ तर त्याला. तर बघू शकता मस्त असा एकदम क्रिस्पी लाल कांदा आपण फ्राय करून घेतलेला आहे. तर मस्त असा काढून पांगून ठेवायचा, म्हणजे छान थंड झाल्यानंतर कुरकुरीत होतो. तर आता इकडं चिकन मॅरिनेट करण्यासाठी बघा चिकनवर आपण मीठ टाकून घ्यायला लागलो. तर मीठ टाकल्यानंतर आपल्याला एक चमचा हळद पावडर टाकायची आहे. नंतर आपण एक छोटे वाटी आहे त्याच्यामध्ये आपण बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तो बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा. एक पाऊण वाटी बिर्याणी मसाला आहे. नंतर छोटी वाटी गरम मसाला घेतलेला आहे आणि धना पावडर घेतलेली आहे. नंतर थोडंसं हळ म्हणजे लाल तिखट टाकलेलं आहे, कारण की मसाल्यामध्ये पण थोडासा झणझणीतपणा असतो, त्याच्यामुळे लाल तिखट थोडंसं कमी वापरायचं. वरतून कोथी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं हातानेच असे तोडून टाकायचे, मस्त स्वाद उतरला जातो. आणि एक वाटी आपण दही घेतलेला आहे. आता छान याला हे मसाले पूर्ण चिकनला मिक्स करून घ्यायचे, सगळ्या पिसांना लागले गेले पाहिजे. जेवढं छान असं मिक्स करून घेतान तेवढं मस्तच.
बघा मस्त असं सगळीकडे आपण मसाला लावून घेतलेला आहे दह्यामध्ये, ते सगळं पूर्ण मसाले ते टाकलेले. आता आपण तळून घेतलेला कांदा टाकून घेऊ तर मस्त असा छान त्याला पण मिक्स करून घ्यायचं चिकनमध्ये. काही कांदा आपण नंतर ठेवलेला आहे. आणि जे आपण कांदा तळून घेतलेलं होतं ते तेल आपल्याला तीन चमचे टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं तेल टाकल्यानंतर पण. तर आपल्याला एक दहा मिनटं चिकन मॅरिनेट करून असंच ठेवून द्यायचं आहे. तर स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आधी आपण कोळसा घेतलेला आहे, त्याच्यावरती तुपाची धार टाकायची. मस्त धूर होतो आणि वरतून अशी प्लेट्स झाकून ठेवायची. मध्ये छान आतमध्ये पूर्ण असा स्मोकी फ्लेवर उतरला जातो. एक दहा मिनटं आता तसंच चिकन आपण मॅरिनेट होतं तोपर्यंत आपण इकडं तांदूळ आता बॉईल करून घ्यायचे आहे. इथं तर तेल टाकून दोन तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. काही खडे मसाले, तेजपत्ता, मिरे तर लवंग घेतलेले आहे, चक्रीफूल घेतलेलं आहे, हिरवी विलायची, मसाला विलायची आणि दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. हे मसाले त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. नंतर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. पाणी छान असं कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. दोन मिरच्या आणि लिंबाचे तुकडे पण टाकून घ्यायचे. मस्त सगळ्याची चव उतरली जाते तांदळामध्ये. आता एकदम कडकडीत पाणी गरम झालेलं आहे. नंतर आपण तांदूळ टाकून घ्यायचे. पाणी एकदम कडकडीत म्हणजे उकळी फुटेपर्यंत गरम करून घ्यायचं. पूर्ण असं एकदम कडकडीत झालं पाहिजे. जर तुम्ही गार पाण्यामध्ये जर टाकलं तर मग तांदळाचे तुकडा होऊ शकतो, त्याच्यामुळे त्याची काळजी घ्यायची बिर्याणी बनवताना. गरम जेवढं जास्त गरम होईल पाणी तेवढंच नंतरच टाकायचे, गार ह्याच्यात टाकायचे नाही. इकडं मस्त दहा मिनिटानंतर आपलं चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे. तिकडं तांदूळ आता एक ऐंशी टक्क्यापर्यंत आपण शिजवून घेणार आहोत, चांगला बॉईल करून. इकडं आता हंडी ठेवून घेतलेली आहे. हंडीमध्ये आपल्याला दोन चमचे भाजीचा चमचा घेतलेला आहे, दोन चमचे मी तेल टाकून घेणार आहे. आपण कांदा तळलेला आहे का तेलच तेच तेल वापरायचं. इकडं मस्त असा आपला तांदूळ बॉईल झालेला आहे. आणि आता तेल गरम झालं की अद्रक लसूण कुटून घेतलेला आहे, आपण घरीच बनवतो, तो टाकून घ्यायचा. थोडंसं परत त्यानंतर लगेच चिकन टाकून घ्यायचं.
मस्त चिकन पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं. अद्रक लसूण पेस्ट कोणी कोणी वरतून टाकलं, तुम्हाला म्हणजे जशी इच्छा आहे तसं टाकू शकता. इकडं आपला ऐंशी टक्क्यापर्यंत छान असा तांदूळ बॉईल झालेला आहे. जाळीमध्ये आपण वतून घेतला आहे. काही खडे मसाले तुम्हाला काढून घ्यायचे असले, जर आवडत नसतील तर काढून घेऊ शकता, पण मिरची लिंबू तर काढून घ्यावंच लागेल. बाकीचं थोडंसं ठेवलेत मी मसाले, सगळेच नाही काढले. इकडं बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे चिकनला. थोडंसं आपण एक ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंतच चिकन शिजून घ्यायचं आहे, कारण की दम देताना पण पुन्हा राहिलेलं वाफळून निघणार आहे, शिजवून म्हणजे शिजणार आहे, कच्चं राहणार नाही आहे. जर आत्ताच पूर्णपणे शिजून घेतलं तर नंतर पूर्ण गाळ होऊ शकतं चिकन. तर मस्त असं बघा चिकन आपलं शिजत आलेलं आहे एक ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत. थोडंसं आणखी आपण एक मिनिटभर झाकून ठेवतं. छान असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही, एकच नंबर मस्त असे. आता आपलं चिकन तर शिजलेलं आहे, एक ऐंशी टक्क्यापर्यंत शिजवूनच घ्यायचं आहे, जास्त शिजवू नका. डबल डबल मी सांग आहे तुम्हाला. आणि काही चिकन आपण आता काढून घेणार आहोत, कारण की खाली चिकनचा थर, नंतर भाताचा थर. आता खाली एक चिकनचा थर आहे, नंतर भाताचा टाकून घेणार आहोत. भाताचा टाकल्यानंतर त्याच्यावरती आणखी काढून घेतलेलं चिकन आपण टाकून घेणार आहोत. असे दोन थर लावायचे आहे, चिकनचे दोन आणि भाताचे दोन. तर आता काढून घेतलेलं चिकन टाकून घेऊ. थोडंच काढून घेतलं होतं, जास्त नाही. मस्त असा कुरकुरीत तळलेला कांदा टाकून घ्यायचा आणि आणखी वरून भाताचा थर टाकून घ्यायचा आहे. आता पूर्ण सगळाच टाकून घ्यायचा. मस्त वरून तळलेला कांदा टाकायचा. नंतर आपण कोथिंबीर टाकून घेऊ भरपूर अशी. नंतर आणखी थोडेसे पुदिन्याचे पानं हातानेच कट करून टाकायचे. उरलेला कांदा सगळा टाकून घेऊ. आणि मस्त आता दम देण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, कणिक मळून तोंडाला लावण्यासाठी अशी भांड्याच्या घ्यायची आहे, म्हणजे इकडून इकडून हवा निघत नाही, छान दम बसतो. वरून मस्त अशी तुपाची धार टाकायची आणि हे वरतून जे हंडीचं झाकण आहे ते ठेवायचं. तुम्ही सुती कपडा पण वापरू शकता दम देण्यासाठी. मस्त असं पॅक करून घ्यायचं, अजिबात इकडून इकडून हवा निघलेली नाही पाहिजे, आतमध्ये सगळी हवा. मस्त दहा मिनटं ठेवायचं, छान दम बसतो. आता हंडीमध्ये दिल्यामुळं आपण एकदम बारीक गॅसवर दम दिलेला आहे, कारण हंडीचं बुड भरपूर जाड आहे. जर पातेल्यात दम द्यायचा असेल तर तव्यावरती द्या, खाली तवा ठेवायचा, त्याच्यावर पातेलं ठेवायचं.
तर मस्त अशी बघा, बघू शकता आपली चिकन दम बिर्याणी तयार आहे, ती पण मातीतल्या मातीतल्या भांड्यामध्ये, मातीतल्या हंडीतली. मस्त अशी बघू शकता, तुम्हाला काढून दाखवते. जशास तसा एकदम लांबट तांदूळ आहे, जशास तसा अजिबात तुकडा झालेला नाही. चिकन पण आपलं छान असं शिजलेलं आहे, तांदूळ छान उकळलेला आहे, वाफळलेला आहे. अशाच साध्या आणि सोप्या भाषेतील व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त असं दिसतो आहे, दिसायला जबरदस्त आणि खायला पण जबरदस्तच आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. विकत्रीच्यापेक्षा घरचं एक नंबर असं होणार. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपली साधी आणि सोपी भाषा आहे, त्याच्यामुळे काही चुका होत असतील तर नक्कीच समजून घ्या. आणि नवीन असाल, माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या सगळ्यांची सपोर्टची आपल्याला गरज आहे. मस्त अशी चिकन दम बिर्याणी हंडीमधली तयार आहे. झटपट एक नंबर आणि जबरदस्त, तोंडाला पाणी सुटेल अशी. धन्यवाद.